नमस्कार, Sadhi Sudhi Leva या चॅनलमध्ये मी वैशू तुमचं सगळ्याचं स्वागत करते. आता या दिवसामध्ये सगळ्याचा उडीद काढाय जातो लोकांचा. काही उडदाच्या शेंगा दिसता नाही, म्हणजे संप्यावर येता, पण एका ठिकाणी मला उडदाच्या शेंगा दिसल्या ना, तर मी वल्ल्या उडदाच्या शेंगा घे आलती. त्या वल्ल्या उडदाच्या दाण्याची चटणी करता. तर आज दसरा आहे, पण मी चटणी केलती कालदी, तर तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवून ठेवलाय. तर पहिल्यांदा तर दसऱ्याच्या तुम्हाला सगळ्याला गैऱ्या शुभेच्छा मनापासून. उडदाच्या वल्ल्या दाण्याची चटणी कशी करतात ते पाहू आपण आता.
या उडदाच्या शेंगा आणल्या पहा, पावशेर शेंगा या, इथले दाणे निघाले याचे उडदाचे सोलून सण. या मिरच्या घेतल्या 8-10, हिरवी कोथिंबीर मस्त आणि लसणाच्या पाकळ्या 7-8. मिरच्या तुम्ही किती तिखट खाता, किती कमी जास्त, तशा मिरच्या कमी जास्त करा. आता हे दाणे आहे ना, हे आपण भुजून घेऊ मस्त. खरपूस भुजाऊ द्यायचे दाणे मस्त एकदम. लहान गॅस ठेवायचा, कढई तपल्यावर मोठा गॅस नाही ठेवायचा. लहान गॅसवर मस्त खरपूस भुजाऊ द्यायचे ते दाणे. हे पहा, असे मस्त <clears throat> milli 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 गॅसवर शेकात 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 मस्त खरपूस भुजाऊ द्यायचे. एक 10-12 मिनिटात भुजाई जातात दाणे. आता भुजत आले हे दाणे. असे थोडेसे काळे काळे दाणे दिसतात तिच्यात, पण चांगले असतात ते. ते याचा रंग म्हणजे पक्का होतो ना उडीद, मग ते काळे काळे व्हायला थोडी थोडी सुरुवात व्हायला असते दाणे. थोड्याशा पक्क्या शेंगा बी मिक्स होत्या तिच्यात. हे दाणे आपण डिशमध्ये काढी घेतले. आता याच कढईमध्ये आपण मिरच्या भुजी घेऊ. या मिरच्या बी मस्त खरपूस भुजू द्यायच्या. 2-3 थेंब तेलाचे टाकले मी तिच्यावर मिरच्या भुजताना. तसेच दाण्यावर बी टाकेल होते मी ना, उडदाच्या दाण्यावर 2-4 थेंब तेलाचे. आता ह्या मिरच्या बी आपण मस्त खरपूस भुजून घेतल्या आहे. पहा, झाली आपली चटणी वाटून तयार आहे ना पटकन.
पाहिली ना कितली भारी बनली वल्ल्या उडदाच्या दाण्याची चटणी. करी पाहिजे तुम्ही बी वल्ल्या उडदाच्या शेंगा जर तुम्हाला आता भेटल्या बाजारात तर गैरीच भारी लागते चवले. आणि गैरी फटक्यात होते, बनवणी बी गैरी सोपी आहे, काहीच वेळ नाही लागत, कष्ट बी कमी लागता. तुम्हाला जर माय व्हिडिओ आवडत असले ना तर माया Sadhi Sudhi Leva या चॅनलला सबस्क्राईब कर जा. आणि गैरे वेळात वेळ काढून तुम्ही माझे व्हिडिओ पाहत राहता, त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्याचे गैरे मनापासून धन्यवाद.